नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी डॉक्टर शुभांगी नारकर. मागच्या व्हिडिओमध्ये आपण शेततळ्याबद्दल माहिती घेतली होती. या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत शेततळ्यासाठी जे आपण टार्पोलिन वापरतोय ते टार्पोलिन कसं असावं, किती जी एस एमचं असावं, ह्या सगळ्या गोष्टींवरती आज आपण चर्चा करणार आहोत. जसं आपल्याला माहिती आहे की शेततळं बांधणं आता फार इम्पॉर्टंट झालेलं आहे, कारण जर बघितलं तर गेले दोन वर्ष झालं आपण फेब्रुवारीमध्येच आपण पाण्याचे फार मोठ्या समस्या आता फक्त विदर्भ मराठवाडाच नाही तर आता आपल्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये पण शेतकऱ्यांना भेडसावतोय. ज्या आपल्या विहिरी वगैरे आहेत त्या कोरड्या पडत आहेत, तर त्यासाठी आपल्याला शेतामध्ये तळं बांधणं फार इम्पॉर्टंट झालेलं आहे. पाण्याचा साठा करून ठेवणं फार इम्पॉर्टंट झालेलं आहे. जर आपण पाण्याचा साठा करून ठेवला तर जसं आपल्याला वातावरण असेल त्या वातावरणानुसार आपण आपल्या त्या पाण्याचा आपण वापर करू शकतो, आपण आपल्या शेतीसाठी ते आपण पाणी वापरू शकतो. कारण की जर बघितलं, जर वेळेत जर आपण आपल्या शेतीला जर पाणी मिळालं नाही तर त्याचे दुष्परिणाम आपल्या सगळ्यांना माहिती आहेत. आपल्याला एकतर जे काही आपण रोपं लावलेली असतात, बिया लावलेल्या असतात, तर त्या प्रॉपर व्यवस्थित उगवून येत नाहीत पाणी नाही तर. त्याच्यामुळं मग आपलं जे पुढचं जे होणारं जे नुकसान आहे ते नुकसान आपल्याला आत्ताच भोगावं लागतं. कारण की जे आपण बियांसाठी, रोपांसाठी जे पैसे खर्च केलेले असतात ते आपल्या व्यवस्थित हाती लागत नाहीत आणि पुढचं सगळं नुकसान होतं. कारण की आपण जेवढं उत्पादन काढायचं ठरवलेलं असतं त्याच्या निम्मं पण आपल्याला उत्पादन प्रॉपर मिळत नाही. त्याच्यामुळे जर आपल्याला शेततळं म्हणजे एक आपला हातचा राखून ठेवलेला आहे असं आपण म्हणू पाण्याच्या बाबतीत आपण, त्यामुळे शेततळं बांधणं फार इम्पॉर्टंट आहे. शेततळ्याचा वापर आपण केला पाहिजे. आता ह्याच्यासाठी जे टार्पोलिन लागतंय, जे ताडपत्री लागती, ते ताडपत्री आपण चारशे जी एस एमपर्यंत जरी वापरली एच डी पी एची तर ती खूप चांगली आहे. कारण एच डी पी ई एक प्रकारचे एक प्लास्टिक आहे. त्या प्लास्टिकचे जर आपण टार्पोलिन वापरलं, जर आपण ताडपत्री वापरली तर त्याचा आपल्याला फायदा होणार आहे. कारण की हे काय यू व्ही रेझिस्टंट आहेत, किती हवा वगैरे सुटू द्या किंवा काही होऊ द्या, किती दिवसही पाणी त्याच्यामध्ये राहू द्या, ती ताडपत्री फाटत नाही, कुजत नाही. त्याच्यामुळे ही ताडपत्री आपण वापरली पाहिजे. आता जे ताडपत्र्या आहेत त्या आपल्याला तीनशे जी एस एमपासून ते नऊशे जी एस एमपर्यंत मार्केटमध्ये अवेलेबल आहे. पण जर आपल्याला शेततळ्यासाठी वापरायचे असेल तर ते चारशे किंवा चारशे पंचवीसपर्यंत जी एस एमपर्यंत जे आहेत ह्या ताडपत्र्या आपण वापरल्या पाहिजेत. कारण त्याचे जे फायदे आहेत ते फायदे मी पण बघितलेत किंवा तुम्ही तुमच्या आजूबाजूच्या शेतकऱ्यांचा तुम्ही अनुभव पण घेऊ शकता. त्या अनुभवामधून पण ते तुम्हाला सांगतील की ह्या ताडपत्र्यांचा आपल्याला निश्चित फायदा होतो. तर काय होतं की जसं मी तुम्हाला सांगितलं की तुम्हाला माहिती आहे की आपल्या शेतामध्ये हवा खूप सुटते आणि आत्ता जसं बघितलं आपण की आता ह्या गेल्या आठ दहा दिवसामध्ये वेगवेगळ्या ठिक ठिकाणी फार मोठ्या प्रमाणामध्ये हवा सुटती आहे, झाडं कोलमडून पडत आहेत, वेगवेगळ्या प्रकारचं नुकसान होतं आहे लोकांचं आणि ऊन पण जर बघितलं तर टेम्परेचर खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढते. तर ह्या सगळ्या ज्या ॲडव्हर्स इफेक्ट आहेत ते इफेक्ट आपल्या ताडपत्रीवरती तेवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये होत नाही. त्यामुळं जर वापरली तर चांगल्या क्वालिटीची वापरा. ती ताडपत्री तुम्ही परत वर्षानुवर्ष तुम्ही वापरू शकता. त्याच्यामुळं अशा प्रकारची जर तुम्ही ताडपत्री जर तुम्ही वापरली तर त्याचा तुम्हाला शेततळ्यासाठी निश्चित फायदा होणार आहे. आता हे जी एस एम म्हणजे काय असतं की ते म्हणजे ग्रॅम स्क्वेअर मीटर असतं, हे त्याची ती साईज असते ॲक्च्युली. तर ह्या साईजचं जर तुम्ही आणलं चारशे जी एस एमचं तर तुम्हाला नस निश्चितच त्याचा फायदा होणार आहे. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. Thank you so much. धन्यवाद.